पूर्व दिल्लीतील प्रीत विहार भागात सोमवार दिनांक 8 रोजी संध्याकाळी एक धक्कादायक अपघात घडला. शोरूमच्या पहिल्या मजल्यावर ठेवलेली नवी कोरी महिंद्रा थार रॉक्स कार अचानक जमिनीवर कोसळली. या अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. पूजा करताना झाला अपघात. मिळालेल्या माहितीनुसार खरेदीदार प्रदीप आणि त्यांची पत्नी मणी पवार कारमध्ये बसले होते. शोरूमचा सेल्समन विकास त्यांना गाडीची वैशिष्ट्य समजावत होता. दरम्यान नवीन गाडीची पूजा करण्यासाठी चाकाखाली लिंबू ठेवण्यात आले. याचवेळी मनी पवार यांनी चुकून ॲक्सिलेटरवर जोरात पाय दाबला आणि कार शोरूमच्या पहिल्या मजल्यावरून थेट फुटपाथवर कोसळली. थार गाडीचं मोठं नुकसान. या घटनेदरम्यान प्रदीप, मणी पवार आणि सेल्समन विकास हे कारमध्ये होते. सुदैवानं कोणालाही दुखापत झाली नाही, मात्र गाडीचं मोठं नुकसान झालं असून शोरूमची काचही फुटली आहे. काय म्हणाले पोलीस? ही घटना प्रीतविहार पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. उपपोलीस आयुक्त पूर्व अभिषेक धानिया यांनी सांगितले की मणी आणि प्रदीप यांनी निर्माण विहारमधील शोरूममधून थार खरेदी केली होती. कार शोरूमच्या पहिल्या मजल्यावर पार्क केली होती आणि डिलिव्हरीसाठी तयार होती, पण अचानक ती जमिनीवर कोसळली. या अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर झपाट्यानं पसरत आहे. व्हिडिओमध्ये जमिनीवर उलटलेली थार कार आणि पहिल्या मजल्यावर फुटलेली काचेची फ्रेम स्पष्टपणे दिसते. दरम्यान अपघातात कुणी जखमी झाले नसल्यानं आणि ग्राहकांकडून तक्रार दाखल न केल्यानं पोलिसांनी कोणताही गुन्हा नोंदवलेला नाही.